संकेत एक नंबर दाखव. हे बा हाईट हाईट कुठे आहे? डोक्याच्या लेवलला, डोक्याच्या पुढं दाखव लोकाला कशी संकेत वराठी. एक नंबर वराठी संकेत बनातळा कशी वाटली? हे बा मालाची पोझिशन आहे म्हणा एवढं तेवढं. हे बा हे बोंड तुटलेले, तीन तीन चार चार पाच पाच कैऱ्या लागलेल्या आहे. बा हे कैरी खतरनाक व्हरायटी आहे, नंबर वन ब्रँड. आणि खाली बा असं गवत आहे का, काडी नाही काडी. एक नंबर शेतकरी दादा, शेतकरी गणेश भाऊची सरकी आमच्या, हे माझी स्वतःची बरं माणसाल पण कशी वाटली? काही थ्रिप्स वगैरे गोळी, लाल गोळी, पांढरी माशी काही आहे का? काहीच नाही, अटॅक काहीच नाही, कोणतीच अटॅक नाही. साडेपाच फुटाची पट्टी आहे, साडेपाच बाय दोन अशी लावलेली आपण ही व्हरायटी आहे. पा लसलसीत पान आहे, कॉटनवरती टोटल प्लॉट मस्त जमलेला आहे. पहा बरं कशी जमली व्हरायटी. ओके.